शेतकऱ्यांसाठी अतिशय आणि महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी बांधवांनो, खरीप 2024चा 25% अग्रिम म्हणजेच पीक विमा तुम्हाला जर मिळाला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण 15 ते 20 मिनिटात किंवा अर्ध्या तासात किंवा एक तासात तुमच्या थेट खात्यावरती 2024चा 75% पीक विमा जमा होणार आहे. त्याचा GR, त्याची सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना सध्या 25% पीक विमा मिळालेला आहे. मात्र काही शेतकऱ्यांना 25% देखील अग्रिम मिळालेला नाही आहे. अशा शेतकऱ्यांना आता 100% पीक विमा या ठिकाणी दिला जाणार आहे, अशी स्वतः माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली असून त्याचे परिपत्रक, त्याचा GR आज काढण्यात आलेला आहे. तर ज्या शेतकरी बांधवांना 25% मिळालेला आहे अशा शेतकरी बांधवांना 75% पीक विमा आज जमा केला जाणार असल्याची देखील माहिती या ठिकाणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. त्या संदर्भाचा GR देखील मित्रांनो आज प्रसिद्ध केलेला आहे. GR तुम्ही या ठिकाणी कोपऱ्यामध्ये बघू शकता. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे ते देखील पाहूया. GRनुसार मित्रांनो, राज्यातील सर्वच शेतकऱ्यांना या ठिकाणी याचा लाभ दिला जाणार आहे असं GRमध्ये या ठिकाणी स्पष्ट म्हटलंय. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.